शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या 50 मोठ्या ठळक बातम्या. प्रत्येक बातमी अपडेट शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघत चला. अतिवृष्टीग्रस्तांसाठी 15,648 कोटी रुपये मंजूर. यावर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी होऊन विविध शेतीपिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी दुसऱ्या टप्प्यासाठी शेतकऱ्यांना 15,648 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. लवकरच सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही भरपाईची रक्कम जमा होणार. सीसीआयकडून कापूस खरेदीच्या मर्यादेमध्ये वाढ केल्यामुळे शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. कापसाची एकरी 4.5 क्विंटलवरची मर्यादा वाढवून 5 क्विंटल 66 किलो एवढी कापूस खरेदीची मर्यादा शासनामार्फत निश्चित करण्यात आली आहे. कांद्याने मारली उसळी. लाल कांद्याला प्रति क्विंटल 3000 रुपयापर्यंत मिळत आहे भाव, तर गावरान कांद्याला प्रति क्विंटल 1700 ते 2100 रुपयांचा दर मिळाला. मागील काही दिवसापासून कमी असलेला कांदा दर आता वाढला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील 3 दिवस थंडीचा येलो अलर्ट. पारा 6 अंशावर येणार. हिमालयातील बर्फवृष्टीमुळे वाढत्या थंडीचा कडाका. नागरिकांनी घ्यावी विशेष काळजी. यावर्षी थंडीचे दिवस लांबणीवर गेले आहे. कापसाची यंदा विक्रमी आयात. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचा अंदाज. देशामध्ये कापसाचे उत्पादन गतवर्षीपेक्षा कमीच राहणार. मागील 6 वर्षामध्ये केंद्राने कापसाची केलेली आयात तुम्ही या ठिकाणी बघू शकता. रुपया घसरला, त्यामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तू महागणार. टीव्ही, मोबाईल, फ्रीज, कूलरच्या किमतीमध्ये नवीन वर्षामध्ये आणखीन वाढ होणार. खानदेशामध्ये केळी आवक कमी तर दरात सुधारण्याचा कल वाढला. खानदेशामध्ये केळी दराला सुधारणा झाल्याने सध्या 900 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा दर केळीला मिळत आहे. फळपीक विम्यासाठी 15 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांना आपल्या फळांना नैसर्गिक आपत्तीपासून वाचवण्यासाठी विमा भरण्याची मुदत वाढवली आहे. संत्रा फळपीक विमा भरण्यासाठी शासनाने 15 डिसेंबर ही मुदतवाढ दिली आहे. 600 प्लॉटवर 485 चौरस फुटाचे बांधकाम कराल तरच मिळणार लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ. पंतप्रधान आवास योजनेमध्ये बदल करून नवीन टप्पा 2.0 लागू झाला. कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा करा, महावितरण कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. सध्या रब्बी हंगामातील पिकांना चांगलाच बहार आला असून या पिकांना दिवसा पाणी पुरवठा करण्यासाठी दिवसा वीज द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये बदल करावा, आमदार खरातांची अधिवेशनामध्ये मागणी. शेतकऱ्यांच्या अडचणी, भौगोलिक परिस्थिती आणि प्रत्यक्ष जमिनीवर अडथळे लक्षात घेऊन सौरपंप योजनेमध्ये अटी सुधारावे. पारंपरिक पिकासोबतच शेतकऱ्यांनी राजमा आणि चिया पिकांना दिली अधिक पसंती, पेरणी क्षेत्र वाढले. रब्बी हंगामातील गहू, हरभरा व ज्वारी या पारंपरिक पिकाऐवजी शेतकऱ्यांनी राजमा व चिया या पिकांची लागवड केली आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरनी करण्यासाठी जिल्ह्यांना 90,000 कोटींचे उद्दिष्ट. डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार. सन 2030 पर्यंत प्रत्येक वर्षी उत्पन्न वाढविण्याचे उद्दिष्टे. सफरचंदापेक्षा शेवगा महाग, 25 रुपयामध्ये दोनच शेंगा. यावर्षी पावसामुळे शेवग्यांचे नुकसान झाले असून त्यामुळे थंडीमुळे सुद्धा शेंग भरेना, टंचाईने दर भडकले. खरीपामध्ये पिकांना बसला फटका, त्यामुळे शेतकरी रब्बी पिकाकडे आकर्षित. गहू, हरभरा पेरणीला आला वेग. गतवर्षीच्या तुलनेमध्ये अकोला जिल्ह्यात यावेळेस हरभऱ्याचे क्षेत्र वाढलेले आहे. हरणांचा उपद्रव आणि पिकावर किडींचा प्रादुर्भाव, शेतकरी दुहेरी संकटात. नांदेड जिल्ह्यामध्ये शेतशिवारात वन्य प्राण्यांकडून रब्बीतील पिकांची नासाडी सुरू असून भरपाई देण्याची होत आहे मागणी. 5 लाख रुपयापर्यंतचे आरोग्य कवच एकाच कार्डवर. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आता एकाच कार्डवर लाभार्थ्यांना मिळणार लाभ. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या आवकेत वाढ झाली असून विविध बाजार समितीमधील आजचे कापसाचे असणारे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. दुष्काळी स्थितीतही घेतले ऊसाचे एकरी 17 टन उत्पादन. महाबळेश्वरवाडीतील एका तरुण शेतकऱ्यांची यशोगाथा. नोकरीच्या मागे न लागता शेतातच विविध प्रयोग करून उत्पादन वाढविले. 6,000 घरकुलांसाठी शासनाने मोफत वाळू उपलब्ध करून द्यावा अशी मागणी. घरकुलांचे बांधकाम वाळू अभावी अर्धवट राहिल्यामुळे सांगली जिल्ह्यातील लाभार्थ्यांना अडचण. 5 वर्षानंतर रेशनधारकांना मिळणार साखरेचा गोडवा. शासनाकडून अंत्योदय रेशन कार्डासाठी नोव्हेंबर महिन्यापासून साखर देण्याचे मंजूर केले असून अनेक जिल्ह्यातील लाभार्थ्यांना साखर मिळणार आहे. 26,000 शेतकऱ्यांची ई पीक पाहणी वांद्यात. कापूस सोयाबीन विक्रीवर निर्माण झाले प्रश्नचिन्ह. सर्वच्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक जिल्ह्यात ई पीक पाहणी करण्यासाठी तांत्रिक अडचण येत आहे. अनेक जिल्ह्यात मक्याच्या आवकेत वाढ झाली असून विविध बाजार समितीमधील आजचे मक्याचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. लाडकी बहिणीच्या पहिली महिला पतसंस्थेची स्थापना अमरावती जिल्ह्यात करण्यात आली आहे. महिला बचत गटामार्फत लाडकी बहिणींची अमरावती येथे राज्यातील पहिली पतसंस्था स्थापन करण्यात आली आहे. संत्र्यावर किडींचा अटॅक तर फळावर पडतोय डाग. सध्या संत्रा मोसंबी झाडावर कोळी किडीचा प्रादुर्भाव वाढत असल्याने फळबाग उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. अनेक जिल्ह्यातील कांद्याच्या दरात थोडी वाढ झाली असून विविध बाजार समितीमधील कांद्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
ऊसाची पहिली उचल 3000 रुपये द्या. सन 2025-26च्या आर्थिक वर्षाचा शेतकऱ्यांना उत्पादन खर्च लक्षात घेऊन कारखानदारांनी प्रतिटन 3000 रुपये एकरकमी पहिली उचल द्यावी, अशी मागणी आता परभणी जिल्ह्यात करण्यात येत आहे. सिंचन विहीर, PM आवास अनुदानाचा प्रश्न ऐरणीवर. काँग्रेसकडून 17 डिसेंबरला ठिय्या आंदोलन. अनेक जिल्ह्यात सोयाबीनच्या दरात थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समित्यांमधील असणारे सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. थंडीचा जोर वाढला, पशुधनही गारठले, काळजी घेण्याचे पशुसंवर्धन विभागाचे आवाहन. गेल्या 4 ते 5 दिवसापासून वाढलेल्या थंडीचा परिणाम मानवासह जनावरांवर देखील होत आहे. कफ सिरपच्या विक्रीवर केंद्राचा प्रिस्क्रिप्शनचा सक्तीचा नियम. डॉक्टरांच्या चिठ्ठीविना मिळणार नाही कफ सिरप. औषध आणि सौंदर्य प्रसाधनाच्या नियमामध्ये बदल. फळांची निर्यात करायची मग ग्रेपनेट आणि मँगोनेटवर नोंदणी करा. राज्यातील फळ बागायतदारांना आपल्या फळपिकांची निर्यात करण्यासाठी ऑनलाईन स्वरूपाची नोंदणी करावी लागेल. पाऊस, थंडी, उष्णतेचा खेळ, आंब्याला बसणार फटका. आंबा कलमांना पोषक तत्वाची गरज असते, मात्र ढगाळ हवामानामुळे आंब्याचा मोहर झडण्याची भीती व्यक्त होत आहे. कांदा लागवडीकडे वाढला शेतकऱ्यांचा कल, रोपांची विक्री जोमात, बाजारात खरेदीसाठी होत आहे शेतकऱ्यांची गर्दी. 20 रुपये किलो दराने कांदा रोपांची विक्री सध्या सुरू आहे. रब्बी पीक कर्ज वाटपासाठी राष्ट्रीयीकृत बँका उदासीन. लातूर जिल्ह्यामध्ये यंदा 26% पीक कर्ज वाटप करण्यात आले असून कर्ज वाटपामध्ये बँकांनी घेतला हात आकडता. वाळू माफियांना प्रशासनाद्वारे धूळ चारणार, वाहनांचा परवाना होणार कायमच रद्द. राज्यात वाळू माफियांना लगाम लावण्यासाठी कडक धोरण राबवण्यात येत असून अवैध खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनावर थेट कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला. काहीही करा पण शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांची मागणी. तहसीलासमोर आंदोलन करण्यात आले असून शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी 12 डिसेंबरला नागपुरामध्ये उपोषण करण्याचा शेतकऱ्यांनी दिला इशारा. कापसाचा बोगस पेरा दाखवून केली जात आहे कोट्यवधींची लूट. हिंगोली जिल्ह्यातील शिरूर शहापूर येथील प्रकार. बोगस शेतकरी दाखवून व्यापारी शेतकऱ्यांची व शासनाची फसवणूक करत आहे. किडे, अळ्या, बुरशी लागलेली काळी ज्वारी आणि तांदळाचे बीड जिल्ह्यातील माजलगावामध्ये करण्यात येत आहे वाटप. कार्डधारक म्हणतात जनावरेही खाणार नाही असे निकृष्ट दर्जाचे धान्य लाभार्थ्यांना वाटप करण्यात येत आहे. गेवराईमध्ये बोगस खत विक्रेती, कृषी विभागाच्या धाडीमध्ये 55 गोणी जप्त. बीड जिल्ह्यात बोगस बनावट खतांचा पर्दाफाश. खत निरीक्षकांच्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध गेवराई ठाण्यात गुन्हा नोंद.
8 महिन्यापासून अतिरिक्त अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाभार्थी. शासनाचे निर्णय कागदावरच, अनुदानाअभावी आवास योजनेच्या कामांना लागला ब्रेक. कन्नड तालुक्यात नोव्हेंबर अखेर 62% रब्बीची पेरणी पूर्ण झाली असून यावर्षी शेतकऱ्यांनी गहू, हरभरा, रब्बी ज्वारी, कांदा पिकांना प्राधान्य दिले आहे. पाण्याच्या उपलब्धतेमुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साह. आधारचा पुरावा निराधार, हजारो जन्म दाखले होणार रद्द. तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्ताकडून विविध 16 मुद्द्याच्या आधारे जन्म मृत्यू दाखल्यांची तपासणी करण्यात येत आहे. स्वतंत्र मंत्रालय 27% आरक्षणासाठी नवी दिल्लीला धरणे आंदोलन. ओबीसी नो आंदोलनामध्ये सहभागी व्हा. विविध मागण्यांसाठी 15 डिसेंबरला ओबीसी बांधवामार्फत दिल्ली येथे मोठे आंदोलन होणार आहे. मक्का हमीभाव खरेदी केंद्र आहे सिल्लोड तालुक्याच्या बाहेर, शेतकऱ्यांची फरफट. मक्का उत्पादक शेतकऱ्यांना मका विकण्यासाठी वेळ आणि मेहनत वाया जात आहे.